नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला नवीन गाईडलाईन्स आलेली आहे चेक बाउन्स केसमध्ये, त्याबद्दल मी माहिती देतोय. संजय तारी बनाम किशोर बोरकर 2025ला ह्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. या निकालामध्ये चेक अनादर मामला नाही हा भारतीय न्यायव्यवस्थेचा एक महत्त्वपूर्ण निकाल आहे. तर तो कसा, कायदा एक अविभाज्य संपूर्ण आहे, म्हणजे विविध कायदे एकमेकांना विरोध करू शकत नाही, याबद्दल स्पष्टता दिलेली ह्या निकालामध्ये. व्यावहारिक बदल आवश्यक आहे. जेव्हा परिस्थिती बदलते तेव्हा कायद्याचे अर्थघटन देखील बदलते, याबाबत पण स्पष्टता ह्या निकालामध्ये दिलेली आहे. विश्वास आणि व्यवहार महत्त्वाचा आहे असं ह्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टाने नमूद केलं आहे. चेकिंग व्यवस्था भारतीय व्यवस्थेचा मूळ आधारस्तंभ आहे असं ह्या निकालामध्ये नमूद करून सरकारला याबद्दल ह्या कायद्यामध्ये काही त्रुटी वगैरे दुरुस्त करण्यासंदर्भात मार्गदर्शन ह्या निकालामध्ये दिले आहे. आणि भविष्यातील दशकामध्ये हा निर्णय भारतीय बँकिंग प्रणाली आणि व्यवसाय विश्वासाचे मजबूत आधार म्हणून काम करणार आहे. सामान्य व्यक्तीपर्यंत ते व्यापार सर्वांना हा निर्णय महत्त्वाचा आहे, कारण यातून स्पष्ट झाले आहे की भारतीय न्यायव्यवस्था सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी कायद्याचे अर्थ करते आणि बदलते, यानुसार नियम सुधारणा करते. त्यामुळे हा निकाल आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.